नमस्कार, मी रमेश बारसकर, प्रथम नगराध्यक्ष, मोहोळ. मोहोळ रेल्वे स्टेशनवर एक्सप्रेस गाड्याचा थांबा मिळावा म्हणून अनेक जणांनी प्रयत्न केले आणि त्याला अंतिम यश खऱ्या अर्थानं आलेलं आहे. 3/9/2025 रोजी मोहोळच्या रेल्वे स्टेशनवर सिद्धेश्वर गाडी थांबण्याचा निर्णय झालेला आहे आणि 3/9/2025 रोजी मोहोळच्या रेल्वे स्टेशनवर सिद्धेश्वर गाडीचा थांबा या ठिकाणी मिळालेला आहे. सर्वांनी प्रयत्न केले, सर्वांचं मनापासून या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो आणि आपल्या लढाईला एकत्रितपणे यश आलं त्याबद्दल सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो. आता मुंबईला जाण्यासाठी आणि मुंबईवरनं येण्यासाठी किंवा मोहोळवरनं विद्यार्थ्यांना सोलापूरला जाण्यासाठी, दूधवाल्याला सोलापूरला जाण्यासाठी, भाजीपाल्यावाल्याला सोलापूरला जाण्यासाठी किंवा सोलापूरनं मोहोळला येण्यासाठी सोय झालेली आहे. त्याबद्दल ज्यांनी ज्यांनी प्रयत्न केलं त्यांचं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. धन्यवाद.